OperationSindoor नंतर गुरुवारी आठ मेला सकाळी माध्यमांमधून बातमी आली की लाहोरमध्ये स्फोटानं पाकिस्तान पुन्हा हादरलं. या बातमीनं आणि स्फोटानं पाकिस्तानात पुन्हा एकदा खळबळ उडाली. स्थानिक प्रशासनाकडून स्फोटाचं कारण शोधण्याचा प्रयत्न करण्यात आला तर पाकिस्तानी माध्यमांनी हा ड्रोन हल्ला असल्याचा दावा केला. इकडे भारतात सरकारनं बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीत केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून भारतानं सुरू केलेलं OperationSindoor अजूनही सुरू असल्याचं म्हटलं. आणि यानंतर अवघ्या काही तासातच संरक्षण मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनामध्ये भारतीय लष्करानं थेट पाकिस्तानच्या लाहोरजवळील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केल्याचं स्पष्ट केलं. भर सकाळी लाहोरमध्ये झालेल्या स्फोटाच्या आवाजानं पाकिस्तान्यांची झोप उडाली. तो स्फोट भारतानंच घडवून आणला होता हे यातून स्पष्ट झालं. OperationSindoor अंतर्गत भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानी सैन्यानं बुधवारी पुन्हा एकदा लाईन ऑफ कंट्रोलचं उल्लंघन करत भारतीय हद्दीत गोळीबार केला. या गोळीबारात सोळा भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला असून भारतीय लष्कराच्या एका जवानाला वीरगती प्राप्त झाली. तसेच सात आणि आठ मेच्या मध्यरात्री पाकिस्तानकडून उत्तर आणि पश्चिम भारतातील अनेक लष्करी ठिकाणांवर हल्ले करण्याचे प्रयत्न झाले. भारतातील तब्बल पंधरा शहरांवर हवाई हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न भारतानं अवघ्या काही वेळातच परतवून लावलाय. त्यामुळे लाहोर हल्ला हा याच नापाक कुरघोडीला दिलेलं प्रत्युत्तर होतं. तर भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पूंछमध्ये नेमकं काय घडलंय, भारतीय सैन्यानं याला कसं उत्तर दिलंय, पाकिस्तानच्या हवाई हल्ल्याचा प्रयत्न भारतानं कसा हाणून पाडलाय, याविषयीचा एकंदरीत आढावा घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांचे जीव घेणाऱ्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला भारतानं मंगळवारी मध्यरात्री OperationSindoorच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर दिलं. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईक नंतर बिथरलेल्या पाकिस्ताननं गेले बारा दिवस सुरू ठेवलेलं शस्त्रसंधी उल्लंघन हे बुधवारी अधिक तीव्र केलं. पाकिस्तानकडून नियंत्रण रेषेवरून पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आला, ज्यामध्ये सामान्य नागरिकांना लक्ष्य करण्यात आलं. नियंत्रण रेषेजवळील गावांना लक्ष्य करून पाकिस्तानी सैन्याकडून अंधाधुंद गोळीबार आणि तोफगोळ्यांचा मारा करण्यात आला. या हल्ल्यात चार लहान मुलांसह तेरा भारतीय नागरिकांचा नाहक बळी गेला. तसेच भारतीय लष्कराचे जवान लान्स नायक दिनेश कुमार शर्मा यांना पूंछ येथील गोळीबारात वीरमरण प्राप्त झालं. गोळीबार आणि तोफगोळ्यांच्या माऱ्यात घरे, वाहनं आणि गुरुद्वारासह अनेक इमारती उद्ध्वस्त झाल्यामुळे शेकडो रहिवाशांना भूमिगत बंकरमध्ये आश्रय घ्यावा लागला, सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागलं. यामुळे जम्मू भागातील पूंछ जिल्हा आणि राजौरी तसेच उत्तर काश्मीरमधील बारामुल्ला आणि कुपवाडा सारख्या सीमावर्ती भागात दहशत पसरली.
पाकिस्तानच्या शस्त्रसंधी उल्लंघनाला भारतीय सैन्याकडूनही जोरदार उत्तर देण्यात आलं. भारतानं प्रत्युत्तरादाखल केलेल्या कारवाईत अनेक चौक्या उद्ध्वस्त झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी दोन्ही देशांमधील शस्त्रसंधी कराराचं नूतनीकरण झाल्यानंतर पहिल्यांदाच अशी तीव्र गोळीबाराची घटना घडली आहे. खरं तर या हल्ल्यात पूंछमध्ये सगळ्यात जास्त नुकसान झालंय. बालाकोट, मेंढर, मानकोट, कृष्णा घाटी, गुलपूर, केरणी आणि अगदी पूंछ जिल्हा मुख्यालयासह पूंछमधील नियंत्रण रेषेवरही गोळीबार करण्यात आला. बुधवारी दुपारपर्यंत हा गोळीबार सुरूच होता. तसेच पूंछमधील बस स्थानकावरही गोळीबार झाला, ज्यात बसेसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पाकिस्तानी सैन्यानं पूंछ जिल्ह्यातील गुरुद्वाऱ्यावरही तोफगोळे डागले, ज्यात तीन शीख नागरिकांचा मृत्यू झालाय. तसेच गुरुद्वाऱ्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शिरोमणी अकाली दलाचे प्रमुख सुखबीर सिंग बादल यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. पाकिस्ताननं एवढ्यावरच न थांबता बुधवारी रात्री भारतावर हवाई हल्ला करण्याचा प्रयत्न केला, जो भारतानं अवघ्या काही मिनिटात उधळून लावला. पाकिस्तानच्या या आगळीकीला भारतीय सैन्यानं जशास तसं उत्तर दिलं. भारतीय हवाई दलानं बुधवारी रात्री सीमेवर एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्र ही एअर डिफेन्स मिसाईल डागली. भारताच्या सुदर्शननं पाकिस्तानकडून डागलेली सर्व क्षेपणास्त्र उद्ध्वस्त केली. भारताची एस फोर हंड्रेड सुदर्शन ही एअर डिफेन्स मिसाईल यंत्रणा जगातील सर्वात अत्याधुनिक लांब पल्ल्याची एअर डिफेन्स मिसाईल सिस्टीम मानली जाते. भारतानं रशियाशी एकूण पाच एस फोर हंड्रेडचा करार केलाय. त्यातील तीन भारतीय ताफ्यात आधीच दाखल झाली असून उर्वरित दोन दोन हजार सव्वीस पर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे. दोन हजार अठरा मध्ये यासाठी भारतानं रशियाशी पस्तीस हजार कोटींचा करार केला होता. एका एस फोर हंड्रेड स्क्वॉड्रनमध्ये एकूण बारा लॉन्चर्स, अत्याधुनिक रडार आणि कंट्रोल युनिट असतं. मोठ्या संख्येनं मिसाईल्स एकाच वेळी डागण्याची क्षमता एस फोर हंड्रेड मध्ये असते. एस फोर हंड्रेड सुदर्शन हे शत्रू राष्ट्रांकडून येणारी विमानं, फायटर जेट्स, ड्रोन, क्रूज आणि बॅलिस्टिक मिसाईल्स यांचा चारशे किलोमीटरच्या अंतरावरूनही माग काढून त्यांचा नष्ट करू शकते. दरम्यान आठ मे रोजी केंद्रीय संरक्षण मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनामध्ये भारतीय लष्करानं थेट पाकिस्तानच्या लाहोरजवळील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केल्याचं स्पष्ट केलंय. पाकिस्तानकडून होणाऱ्या कारवायांना जशास तसं उत्तर दिलं जाईल असा स्पष्ट इशारा या निवेदनातून देण्यात आलाय. तसेच बुधवारी पहाटे केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी तळांना लक्ष्य केलं होतं, तर गुरुवारी सकाळच्या कारवाईत पाकिस्तानातील विविध ठिकाणी उभारण्यात आलेल्या एअर डिफेन्स रडार सिस्टीमला भारतीय हवाई दलानं लक्ष्य केल्याची माहिती या निवेदनात देण्यात आली. पाकिस्तान ज्या प्रकारे कारवाई करेल त्याच पद्धतीनं भारताकडून उत्तर दिलं जाईल. लाहोर जवळील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त झाल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे, असंही या निवेदनात म्हटलंय. दरम्यान या निवेदनात भारताला ही कारवाई का करावी लागली या संदर्भात उल्लेख करण्यात आलाय.
सात मे रोजी ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भारतानं हे स्पष्ट केलं होतं की आमची कारवाई ही पूर्णपणे दहशतवादी तळांवर केंद्रित असून कोणत्याही लष्करी ठिकाणांवर किंवा नागरी वस्त्यांवर हल्ला करण्यात आलेला नाही. त्याचवेळी भारतीय लष्करानं स्पष्ट केलं होतं की भारतात लष्करी ठिकाणांवर कोणत्याही प्रकारे हल्ला केल्यास त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल, अशा शब्दात या निवेदनातून भूमिका मांडण्यात आली आहे. सात आणि आठ मेच्या मध्यरात्री पाकिस्तानकडून उत्तर आणि पश्चिम भारतातील अनेक लष्करी ठिकाणांवर हल्ले करण्याचे प्रयत्न झाले, ज्यात अवंतीपोरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथळा, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज अशा पंधरा शहरांचा समावेश आहे. पाकिस्तानकडून ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर करून हे हल्ले करण्यात आले. Integrated counter U A S grid आणि एअर डिफेन्स सिस्टीमच्या मदतीनं पाकिस्तानचे हे हल्ले हाणून पाडण्यात आले. हे पाकिस्तानचेच हल्ले असल्याचं या ड्रोन व क्षेपणास्त्रांच्या अवशेषावरून स्पष्ट होतंय, असंही या निवेदनातून स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान भारतीय संरक्षण मंत्रालयानं पाकिस्तानच्या या आगळीकीवर इशारा दिलाय. पाकिस्तानच्या या प्रयत्नात सोळा निरपराध नागरिकांचा हकनाक बळी गेलाय. त्यात तीन महिला व पाच लहान मुलांचा समावेश होता. पाकिस्तानकडून होणारा हा हल्ला रोखण्यासाठी भारताला प्रत्युत्तर देणं भाग पडलं. भारतीय लष्कर पुन्हा एकदा हे स्पष्ट करतंय की आम्ही तणाव न वाढवण्यासाठी बांधील तेव्हाच आहोत जेव्हा पाकिस्तानी लष्कराकडूनही या गोष्टींचं पालन केलं जाईल, अशा शब्दात भारतीय लष्करानं पाकिस्तानला ठणकावलंय. त्यामुळे बुधवारी पहाटे जरी भारतानं एअर स्ट्राईक करून पाकिस्तानातील दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलं असलं तरी या मोहिमेअंतर्गत भारतीय लष्कर पाकिस्तानच्या प्रत्येक नापाक इराद्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे याचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. तर तुम्हाला या सगळ्या घडामोडींबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.